शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष महाराष्ट्र हितासाठी सदैव झटत आहे आणि झटणार. ठिकाण दादर, मुंबई. सेनेची 57वी वार्षिक सर्वसाधारण सभा दिनांक 19 एप्रिल 2025 रोजी दादर येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर येथे पार पडली. कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढत असताना त्याच हित प्रथम ध्येय ठेवून इतकी वर्ष अविरत काम करणे कौतुकास्पद आहे, असे उद्गार यावेळी पक्षप्रमुख माननीय श्री उद्धवसाहेब ठाकरे यांनी उपस्थितांशी संवाद साधताना काढले. आपली शिवसेना महाराष्ट्र हितासाठी सदैव झटत आली आहे आणि हीच गोष्ट लक्षात ठेवून आपण काम करणाऱ्या कामगारांची फळी भविष्यात तयार झाली पाहिजे, असा आशावाद यावेळी व्यक्त करत भारतीय कामगार सेनेला पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी ज्येष्ठ शिवसेना नेते सुभाष देसाई, भारतीय कामगार सेनेचे अध्यक्ष शिवसेना नेते खासदार अरविंद सावंत, कार्याध्यक्ष अजित सावळी, उपाध्यक्ष शिवसेना उपनेते विनोद घोसाळकर, सरचिटणीस शिवसेना उपनेते आमदार सचिन अहिर, उपाध्यक्ष शिवसेना उपनेते गुरुनाथ खोत, सरचिटणीस शिवसेना उपनेते रघुनाथ कुची, संयुक्त सरचिटणीस संजय कदम तसेच इतर पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत ठाणे जिल्हा प्रतिनिधी श्री दौलत सरनकर आणि कॅमेरामॅन श्री गणेश दळवी.
भारतीय कामगार सेनेचा. एखादी गोष्ट सुरू करणं खूप कदाचित सोपं असतं, पण ती 57व्या वर्षी सुद्धा तरुण ठेवणं हे खूप कठीण असतं आणि ते काम तो चमत्कार तुम्ही करून दाखवलाय. साहजिकच आहे, 57 वर्ष मागे गेल्यानंतर दत्ताजी साळवींची आठवण तर आलीच पाहिजे. त्यांना त्यांचं स्मरण, त्यांना अभिवादन करूनच आपण आजपर्यंत इथे आलेलो आहोत. आता याच्या पुढे सुद्धा त्यांनीच दाखवलेले आणि त्यांनी म्हणजे तुमच्यापैकी किती जणांनी शिवसेना प्रमुखांनी त्यांची जी काही आठवण सांगितली ती ऐकली असेल मला कल्पना नाही. ऐकलंय का कोणी? ऐकलंय ना? हा, इकडे बसले स्मृती. तो काळ होता साधारणतः 66-67 आणि संपूर्ण मुंबईमध्ये म्हणजे 1960 साली संयुक्त महाराष्ट्र झाला. मुंबई महाराष्ट्राने मिळवली, मराठी माणसाने मिळवली, लढून मिळवली, बलिदान करून मिळवली. आणि मुंबईसह महाराष्ट्र स्थापन झाल्यानंतर देखील मुंबईमध्ये मराठी माणूसच उभा होत होता. म्हणजे त्याला जवळपास म्हणजे आता जय श्रीराम बोलतात, पण तेव्हा मराठी माणसाला रामागडी म्हणायची. त्या सुमारामध्ये शिवसेना प्रमुखांनी झंझावात उभा केला. आम्ही शिवाजी पार्कला राहत होतो. अर्थात ही गोष्ट मला काय आठवत नाही, मी खूप लहान होतो तेव्हा, पण शिवसेना प्रमुखांनी सांगितलेली आठवण आहे की घराची बेल वाजली, दरवाजा उघडला की एक तरुण कुरळ्या केसाचा काळा चष्मा, आवाज तर दत्ताजींचा कसा होता तुम्हाला माहिती आहे. आणि त्यांनी सांगितलं की मी दत्ता साळवी, या तुम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि मी माझी नोकरी सोडून आलेलो आहे. बाळासाहेब म्हणाले, अरे तुमची माझी पहिलीच भेट आहे, तुम्ही नाही.